तर नमस्कार, Sakshi's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत झणझणीत असं पिठलं. तर इथे मी पिठल्याला लागणारं साहित्य घेतलेलं आहे, ते म्हणजे बेसन, मिरच्या, कोथिंबीर, लसूण, कांदा आणि शिमला. इथे मी कांदा बारीक असा कापून घेणार आहे. अशा प्रकारे कांदा आपल्याला कापायचा आहे. त्यानंतर मी शिमला मिरची टाकणार आहे, थोडीशी वेगळी चव येण्यासाठी. शिमला मिरचीही आपण कापून घेऊया. मी अशी उभी कापून घेत आहे, तुम्ही छोटे छोटे पीसेस करून टाकले तरी पण चालेल. तर शिमला मिर्च कापून झालेला आहे. इथे मी मिरच्या व लसूण व थोडीशी कोथिंबीर आणि मीठ टाकून हे बारीक असं कुटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. हे मी बेसन घेतलेलं आहे, त्यात मी थोडं थोडं पाणी टाकून ह्यातले आपल्याला गाठी फोडून घ्यायच्या आहेत व पातळ असं आपल्याला बॅटर करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर कढई ठेवून त्यात दोन ते तीन माप तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर जिरी मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरी मोहरी मस्त तडतडल्यानंतर त्याच्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया व कांदा लालसर असा आपल्याला भाजायचा आहे. कांदा लालसर भाजल्यानंतर लसूण, मिरची व कोथिंबीरची पेस्ट याच्यात टाकून घ्यायची आहे व तीही दोन ते तीन मिनिटं आपल्याला भाजायची आहे. हे भाजल्यानंतर त्यात आपण शिमला टाकून घेऊया आणि पाच मिनिटं आपण ती शिजवून घेऊया.
शिमला थोडीशी शिजल्यानंतर त्यात आपण हळद टाकून घेऊया व सर्व एकत्र परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बेसनचं जे बॅटर तयार केलेलं होतं तेही आपण टाकून घ्यायचं आहे व सर्व परतून घ्यायचं आहे. इथे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि सर्व परतून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे व मस्त असं परतून घेतलेलं आहे. आणि इथे मी वरून कोथिंबीरही टाकलेली आहे व पाच ते सात मिनटं मस्त असं ह्याला परतून व शिजवून घेतलेलं आहे. तर तयार आहे आपलं पिठलं. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.